नगर परिषदेची आगामी निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण राहील हे अद्याप निश्चित नाही. अनेक उमेदवारांच्या राजकीय पक्षांच्या आघाड्या होणार की राजकीय पक्षाच्या चिन्हावर लढणार हे अद्यापही निश्चित नाही. विशेष म्हणजे यापूर्वी निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पद असेल ना तर नगरसेवक असेल, या उमेदवाराची उमेदवार स्वतः जाऊन जनतेमध्ये जाऊन चाचपणी करायचे आणि उमेदवारी आपली निश्चित करायचे. मात्र यावेळी आजही अजूनही नगराध्यक्ष पद असो अथवा नगरसेवकाचे पद असो, कुठलीही कुणाचीही उमेदवारी जाहीर झालेली नाही. आज आपण आलो आहोत, काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष आसिफुद्दीन खतीब बाबा आहेत. त्यांनी या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये उतरणार असल्याचे सांगितले आहे. नेमकी त्यांची भूमिका काय, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ.
अंबाजोगाई शहरातील नगराध्यक्षपदाचे दावेदार म्हणून आज मी मोहम्मद आसिफुद्दीन खतीब हे निश्चितपणे निवडणूक लढविणार आहे आणि मी निवडणूक जिंकणार आहे. अंबाजोगाई शहरातील माझे 15 वार्डातील, 15च्या 15 वार्डातील माझे नगरसेवक आज आमच्याकडे तयार झालेले आहेत आणि काय झाले नसेल ते आम्ही तयार करून घेऊ. परंतु अंबाजोगाई शहरामध्ये जे पण आज कोण दोन पक्ष असो किंवा तीन पक्ष असो किंवा आघाडी असो, या पक्षाने कुणीही आमच्या समोर आलं तर आम्ही त्याला मोजणार नाहीत किंवा आम्ही त्याच्या बरोबर जाणार नाहीत किंवा आम्ही त्यांना आमच्या नगरपालिकेमध्ये त्यांना झेंडा राहू देणार नाहीत, अशी भूमिका आज आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीने झालेली आहे. आणि काँग्रेस पक्षाचा दावेदार म्हणून मोहम्मद आसिफुद्दीन खतीब मी स्वतः अध्यक्षपदाला उभारणार आहे. जनतेला आज अंबाजोगाई शहरातील बदल हवा आहे, कारण आज आमच्याकडे 25 वर्षाची सत्ता होती. या सत्तांनी सगळे अंबाजोगाई खाऊन घेतली, विकास काय काम केलेले नाहीत. आणि आम्हाला आज विकास काम गोरगरिबांना न्याय देण्यासाठी आम्ही आज अंबाजोगाई शहराचा विकास करण्यासाठी आम्ही काँग्रेस पक्षाने आम्हाला उमेदवारी 3 महिने अगोदरच आमची उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. आणि मी आज स्वतःहून मी माझी उमेदवारी डिक्लेअर करतो की काँग्रेस पक्षाचा झेंडा नगरपालिकेवर राहणार म्हणजे राहणार. आजपर्यंत अंबाजोगाई शहरामध्ये किती पक्ष आलेत, या पक्षाने अंबाजोगाई शहराचा कधी विकास केलेला नाहीये. अंबाजोगाई शहरामध्ये विकास काम करण्यासाठी फक्त एकच काँग्रेस म्हणजे काँग्रेसच हवी आहे आणि काँग्रेसच निश्चित निवडून येऊन काँग्रेसचा झेंडा नगरपालिकेवर फडकवणार आहेत. काँग्रेस पक्षाने आज अंबाजोगाई असो, महाराष्ट्र असो किंवा दिल्ली असो, ही सत्ता निश्चित बदलणार आहे. काँग्रेस पक्ष स्वतः सत्तेवर येणार आहे. आणि काँग्रेस पक्षाने जे इंडिया भारतामध्ये जी कामं केलेली आहेत, त्या भारताचे कामं जनता आज पाहत आहे आणि आज जनतेच्या मनात एक आहे आणि जनतेच्या मनात दुसरं काय त्याच्यात खतखत पकत जे आहे शिजत आहे, त्या शिजण्याला ती चुलीत टाकणार आहेत. आणि काँग्रेस पक्षाचाच झेंडा सेंटर गव्हर्नमेंट असो, महाराष्ट्र गव्हर्नमेंट असो किंवा जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो किंवा नगरपालिका असो, काँग्रेसचाच झेंडा फडकवणार आहोत आम्ही. ते त्याच्या बिगर आम्ही निश्चित बसणार नाहीयेत.
खासदार रजनीताई पाटील, अशोकराव दादा पाटील, आमचे जिल्हाध्यक्ष राहुल भैया सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका काँग्रेस पक्ष स्वबळावर लढणार असून अंबाजोगाई नगर परिषद व अंबाजोगाई तालुक्यातील सर्व जिल्हा परिषदेचे गण हे सर्व स्वबळावर लढणार आहोत. आमचे उमेदवारीची चाचपणी चालू असून निवडून येणाऱ्या आणि योग्य तो उमेदवार जनतेसमोर देऊन जो जनतेचे काम करेल असाच उमेदवार आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने देणार आहोत. मग तो सर्वसामान्य घरातील का असेना, या दृष्टीने आम्ही आगामी काळात उमेदवार देऊन अंबाजोगाई शहरावर तसेच अंबाजोगाईतील सर्व जिल्हा परिषद गणातील उमेदवार उभे करून निश्चितच काँग्रेसचा झेंडा या ठिकाणी रोवू.